जायखेडा मोटरसायकल चोरी करणारे चोरटे चोरीच्या वीस मोटरसायकलींसह स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पथकातील अधिकारी आणि अंमलदार हे मालेगाव शहरातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील तपास करत असताना पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार अविनाश वामन सोनवणे, आबा पंडित खैरनार आणि सतीश चंद्रभान सोनवणे तसेच एक विधी संघर्षित बालक यांना वाडी पिसोळी, तालुका सटाणा येथून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी जायखेडा गावातून चोरी केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना जायखेडा, मालेगाव शहर तसेच धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील खेड्यापाड्यातून सुमारे वीस मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपींकडून वीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन आणि सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सुभाष चोपडा, हेमंत गिलबिले, प्रवीण बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.